पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, उद्यापन करावे का, उपवास करायचा का आणि तो उपवास कधी सोडायचा? कलशातील नारळाचे काय करावे? शेवटच्या गुरुवारी जर सुतक मासिक धर्म आला तर उद्यापन कधी करावे? पोथीचे पुस्तक भेटवस्तू म्हणून द्यावेच लागते का? अशा बऱ्याच प्रश्नांशी निगडीत आजचा व्हिडिओ आहे. मार्गशीर्ष महिना हा तेरा डिसेंबरपासून चालू झालेला आहे. या वर्षीचा पहिला गुरुवार हा चौदा डिसेंबरला आलेला होता. तर यावर्षी आहेत ना पाच गुरुवार आलेले आहेत. कधी कधी चार गुरुवार येतात तर कधी कधी पाच गुरुवार येत असतात. तर आपल्याला यावर्षी पाच गुरुवार पूजेसाठी भेटणार आहेत. तर यावर्षी पाचव्या गुरुवारीच अमावस्या आलेली आहे. तर या पाचव्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकतो का? आपल्याला असा प्रश्न पडलेला होता. यावर मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, पण म्हटलं जे नवीन सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला नसेल, जे आपल्या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आलेले असतील, तर त्याच्यासाठी मी परत एकदा थोडक्यात सांगते. अमावस्या आहे ना ही पूजापाठासाठी अत्यंत शुभदायक मानली जाते. आपण बरेच जण लक्ष्मी प्राप्तीसाठी बरेच उपाय अमावस्येच्या दिवशीच करत असतो. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या या व्रताचे उद्यापन देखील नक्कीच करू शकतो. या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील तुम्ही करू शकताय. सवासना महिला जर उद्यापनाला भेटल्या तर त्यांना जेवणासाठी अवश्य बोलवा किंवा कुमारिकांना पण तुम्ही भोजनासाठी बोलवू शकताय. आपण चार गुरुवारी जशी पूजा करतो तशीच पूजा आपल्याला पाचव्या गुरुवारी सुद्धा करायची आहे. तुम्हाला या दिवशी जो काही यथासांग नैवेद्य बनवणे शक्य असेल ना तर तो तुम्ही नक्की बनवावा. आणि या पाच गुरुवारांमध्ये एखाद्या गुरुवारी तरी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य नक्की देवीसाठी बनवा. प्रत्येक दिवशी आपल्याला गाईला तर घास आवर्जून द्यायचा असतो, पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तरी गाईला घास आवर्जून द्या. ज्या दिवशी आपले उद्यापन आहे, आता अमावस्येच्या दिवशी आपले उद्यापन येणार आहे, तर त्या गुरुवारी सुद्धा अशीच पूजा अर्चा करायची, उद्यापन करायचं, पण ती पूजा उचलायची नाही, ती पूजा तशीच ठेवायची. त्या पूजेची मांडणी आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची असते. आणि ज्यावेळेस आपण पूजा उचलतो ना त्यावेळेस जो नारळ असतो, कलशामधला जो नारळ असतो ना, तर त्या नारळाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी एक तोडगा करायचा आहे. पूजा मांडणी उचलून झाली तिथेच देवासमोरच बसून राहायचं. सात अखंड लवंगा घ्यायच्या, म्हणजे त्याच्या पुढे जो गोल गोल असतं ना त्या पूर्ण तशा अखंड लवंगा घ्यायच्या, सात घ्यायच्या, नारळ घ्यायचा, एक तामण घ्यायचं, तामणामध्ये अक्षता घ्यायच्या, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून तो नारळ आणि त्या लवंगा त्या नारळावरती ठेवायच्या. तर आपणा सर्वांनाच माहिती आहे आपण पूजा अर्चा ही आपली देवपूजेच्या टायमिंगलाच उचलत असतो, तर त्यामुळे देवघरातील दिवा तर प्रज्वलित असणारच आहे. तुम्ही उदबत्ती लावा, त्या श्रीफळाला पण अक्षता, हळदी कुंकू व्हा, एखादे फूल व्हा आणि खूप प्रभावशाली सेवा आहे. हे उपाय मी सुद्धा माझ्या घरासाठी करत असते, त्यामुळे मी हे उपाय मला अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी हा उपाय, हा तोडगा मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा, तुम्हाला याच्यापासून नक्कीच फायदा मिळणार आहे. तर आपण ज्यावेळेस देवासमोर बसलेलो आहोत, नारळ आपल्या पुढे आहे, त्याच्यावरती आपण लवंगा ठेवलेल्या आहेत, तर काय करायचं, एक माळ कमलात्मक मंत्राची करायची, एक माळ कमलात्मक मंत्राची करायची, एक माळ गायत्री मंत्राची करायची आणि नंतरनं अकरा वेळा श्री महालक्ष्मी अष्टकंप हा वैभवलक्ष्मीचे व्रताचे पुस्तक असते, आपणा सर्वांना माहिती आहे महिलांना. तर त्या पुस्तकामध्ये आहे ना श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे आपल्याला. किती वेळा? अकरा वेळा म्हणायचे आहे. थोडक्यात मी सांगते तुम्हाला. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर अशा प्रकारे महालक्ष्मी अष्टकम आहे. सुरुवात थोडीशी मी सांगितलेली आहे, म्हणजे तुम्हाला इझी होऊन जाईल सापडण्यासाठी. आणि ज्यांच्याकडे पुस्तक नाही, आता काय होतं ना, जे ज्यांच्याकडे जुने पुस्तक आहेत त्याच्यामध्ये ही सेवा आहे, हा मंत्र आहे. तर ज्याच्याकडे जुने पुस्तक नाही आहे त्यांना हे इझिली अवेलेबल होत नाही, त्या पुस्तकामध्ये नसतं. आता नवीनच्या पुस्तकांमध्ये हे आलेलेच नाही आहे. अशी बऱ्याचशा जणांची म्हणजे माझ्याकडे बोलणं आलं की ताई हे त्या पुस्तकांमध्ये नाही आहे. तर काय करा, तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला हे सर्च करा महालक्ष्मी अष्टकम आणि तुम्ही ते वाचा. अकरा वेळाच वाचायचं आहे. तर ही सेवा पूर्ण झाल्यावरती त्या श्रीफळाला उदबत्ती ओवळायची, एक लाल वस्त्र घ्यायचं, त्याच्यामध्ये ती श्रीफळ आणि ते लवंगा त्याच्यामध्ये बांधायच्या, देवापाशी तसेच ठेवायच्या. ज्यावेळेस आपण पूजा अर्चा उचलतो त्यावेळेस त्या कलशामध्ये बघा रुपयाचं नाणं, आपण एक रुपयाचं नाणं टाकलेलं असतं, त्याचबरोबर आपण सुपारी पण टाकलेली असते. तर ती सुपारीसुद्धा सुकी करून घ्यायची. एक रुपयाचं नाणंसुद्धा आपण त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण लाल वस्त्राची गाठण बांधणार असतो ना त्यावेळेस त्या श्रीफळाबरोबर ते पण ठेवून द्यायचं. तर ही सेवा ऐकली, पण त्यानंतर एक प्रश्न मनात आला असेल की ताई हा नारळ किती दिवस तिथे ठेवायचा? तर हा नारळ पुढच्या वर्षीपर्यंत, जोपर्यंत हे गुरुवारचे व्रताचं उद्यापन येत नाही तोपर्यंत हा नारळ तिथेच ठेवून द्यायचा. पुढच्या वर्षी हीच सेवा करायची आणि त्यानंतरनं जो पहिला नारळ ह्या वर्षी आपण ठेवलेला आहे तो पाण्यामध्ये विसर्जन करायचा आणि दुसरा नारळ जो आपण पुढच्या वर्षीसाठी वापरणार आहोत तर तो नारळ आपण तिजोरीमध्ये परत हीच सेवा करून ठेवून द्यायचा. आणि ही सेवा तुम्ही जर पूर्ण केली ना तर तुम्ही स्वतःचा अनुभव घेशाल, वर्षामध्ये तुमच्या इन्कममध्ये किती फरक पडेल, इन्कममध्ये किती फरक पडणार आहे ना, तर तुम्ही स्वतः अनुभव घेसाल. खूप प्रभावी सेवा आहे. माझ्या मते सर्व महिलांनी स्वतःच्या घराची परिस्थिती सुधारण्यासाठी ही सेवा आवर्जून करावी. काहींना जर या गोष्टी पटत नसतील तर त्यांनी तो नारळ पाण्यामध्ये विसर्जन केला तरीही चालेल, पण या नारळावर आपण पाच आठवडे सेवा केलेली असते, त्यामुळे शक्यतो करून कमीत कमी हा नारळ फोडू नये. तर शेवटच्या गुरुवारी उपवास कधी सोडावा? तर तुमच्या संध्याकाळची जी देवपूजा आहे, म्हणजे तुम्ही जर संध्याकाळी आरती वगैरे केली, कुमारिकांचं जेवण वगैरे झालं किंवा सवासणी महिलांना जेवणासाठी बोलवलं, तर त्यांचं सर्व झाल्याच्या नंतरनं तुम्ही ते नंतरनं उपवास सोडू शकताय. कलशात जे पाणी असतं तर ते टाकून न देता कलशातील पाणी आहे ना सर्व घरात घरामध्ये शिंपडायचं, फुलांच्या फुलाच्या साह्याने घरामध्ये शिंपडायचं, टॉयलेट बाथरूम वगळता. खाली जे आपण तांदूळ ठेवलेले होते कलशाच्या खाली ते पक्ष्यांना टाकले तरीही चालतील किंवा पाण्यात विसर्जन केले तरीही चालतील. आणि ज्यांना नारळ खरंच वाटते ताई आम्ही ही सेवा करत नाही, आमच्या घरात हे पटणार नाही, जे जॉईंट फॅमिलीत आहेत त्यांना ह्या गोष्टी शक्यतो कोण पटत नाहीत का, तर बऱ्याचशा महिला असतात, बऱ्याचशा महिलांचे विचार बरेचसे वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे त्यांच्यात ही गोष्ट होऊ शकत नाही किंवा खरंच सर्वांची म्हणजे मनापासून श्रद्धा आहे देवी मातेवरती तर ते हे करू पण शकतात, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करा, तो रुपया आणि सुपारी तरी कमीत कमी लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवून द्या तुम्ही.
आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही महिलांना हा पण प्रश्न असतो, ताई आम्ही सिटीमध्ये राहतो, आमच्या आजूबाला आजूबाजूला ज्या महिला राहतात त्यांना या सर्व गोष्टींचे ज्ञानच नाही आहे, असतं हे हे बरोबर आहे. तर काय असतं ना, या पोथीची अवहेलना नाही झाली पाहिजे. अशाच हातात तुम्ही या व्रताची पोथी द्या. आता तुम्हाला वाटेल की मी या महिलेला हे पुस्तक दिले, तुमच्या मनातूनच वाटते की मी या महिलेला, या व्यक्तीला जर हे पुस्तक दिले तर तिच्याकडे हे पुस्तक जाणं योग्य नाही, हे तुम्हाला कळतंय. तर अशा महिलेला तुम्ही आहे ना पुस्तक देऊ नका. त्या महिलेला फक्त तुम्ही एखादं फळ दिलं तरीही चालेल, कारण या पुस्तकाची अवहेलना केव्हाही नाही झाली पाहिजे. आपण जे महाराष्ट्रीयन लोक आहोत ना, आपल्यात प्रत्येक महिला हे व्रत करत असतात, पण ज्या बाहेरच्या महिला आहेत त्यांना या व्रताचं काहीच माहिती नसतं, त्या हे व्रत करू शकत नाही. तर त्या पुस्तक घेणार आणि कुठंतरी जाऊन कोपऱ्यामध्ये टाकून देणार. त्याच्यामुळे हे पुस्तक त्यांना न दिलेलंच बरं. तर तुम्ही त्यांना एखादं फळ देऊ शकताय. बऱ्याच महिलांना असा पण प्रश्न पडतो, ताई शेवटच्या गुरुवारी जर मासिक धर्म आला किंवा सुतक विटाळ आले तर काय करायचे? तर अशामध्ये आहे ना, मासिक धर्म पूर्ण झाल्यावरती जो नंतरचा येणारा गुरुवार आहे त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकताय. अशीच पूजा मांडणी करायची, सर्व व्रतविधी, पूजा मांडणी, मंत्र जप तप सर्व हेच करायचं आणि त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकताय. प्रत्येक गृहिणीची इच्छा असते की घरामध्ये सत्यनारायण करावं, तर तुम्ही केंद्रानुसार घरामध्ये सत्यनारायण स्वतःची स्वतः करू शकताय. ज्या नवीन सेवेकरी आहेत त्यांना माहिती नसेल पण तुम्ही केंद्रात जाऊन नक्की चौकशी करा, तुम्हाला तिथे सत्यनारायणाचं पुस्तक नक्की भेटून जाईल. ते तुम्ही सत्यनारायणाचं पुस्तक आणा, त्या पुस्तकात सर्व माहिती दिलेली आहे. आणि ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी फक्त पुस्तक आणा आणि माझा पाठीमागचा एक व्हिडिओ आहे तो नक्की जाऊन पहा, तुम्हाला सविस्तर माहिती मांडणीपासून सर्व माहिती भेटून जाईल. आता एखाद्या ताई गर्भवती असतील तर त्यांनी काय करायचं, उद्यापनाच्या दिवशी जी पोती आणि सवासणी किंवा आपण कुमारिकांना ओटी भरतो पहा, तर ती ओटी घरातील एखाद्या दुसऱ्या महिलेकडून भरून घ्यावी किंवा घरात जर तुमच्या मुलगी असेल तर मुलीलाही तुम्ही ती पोती त्याचबरोबर ओटीसुद्धा द्यायला सांगू शकताय. आणि मनामध्ये बिलकुलही शंका कुशंका न आणता तुम्ही गुरुवारचे उद्यापन आहे ना नक्की अमावस्येच्या दिवशी करा, पाचव्या गुरुवारीच उद्यापन करा, तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. कारण आपण आहे ना पहा दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनसुद्धा कोणत्या दिवशी करतो, लक्ष्मीपूजन आपण अमावस्येच्या दिवशीच करत असतो. प्रत्येक वर्षी अमावस्येलाच लक्ष्मीपूजन येत असतं. का करतो आपण? लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करत असतो, उपाय करत असतो, तोडगे करत असतो. त्याच्यामुळे मनात शंका कुशंका न आणता अमावस्या जरी आली शेवटच्या गुरुवारी तरीही तुम्ही उद्यापन करा. माझ्या मते आज जी माहिती दिलेली आहे ती तुमच्या नक्की लक्षात आलेली असेल. ज्यांना शक्य असेल नारळाचा उपाय तोडगा करणे तर नक्की करा. घराची परिस्थिती नक्की तुमच्या वर्षभरामध्ये नक्की सुधरेल. तर झालेली सेवा मी स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.